पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनात अशी मागणी केली आहे की Biloli तालुक्यातील गंजगाव येथील गट नंबर 239 खाजगी जमिनीवर पिकांची लागवडीची नोंद असताना शासकीय नदीमधील वाळू ठेक्यावरून 4 JCBद्वारे रात्रंदिवस हजारो बरास वाळूचे उत्खनन होत आहे. सदरचे उत्खनन तत्काळ बंद करून त्या धक्क्याला पाठीशी घालणारे बिलोलीचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांच्यावर तत्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करून त्यांची बदली करण्यात यावी, अन्यथा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर दिनांक 19 मे 2025 रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन आज रोजी दुपारी 12:15 वाजताच्या दरम्यान पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना आणि विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन दिले असल्याची माहिती आज रोजी दुपारी 12:15 वाजताच्या दरम्यान पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी शशिकांत गाडे पाटील, पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालय येथे एक तक्रार करण्यात आलेली आहे. तक्रार अशी आहे की आमची Biloli तालुक्यातील गंजगाव येथील जे प्रायव्हेट वाळू धक्का चालू आहे, गट नंबर 39 239 इथून 4 JCB मशीनद्वारे अवैधरित्या उत्खनन चालू आहे. संबंधित बिलोलीचे तहसीलदार गजानन शिंदे सर यांना आम्ही कळवलं वारंवार. त्यांनी त्या जागी रिपोर्टसुद्धा केलं. रिपोर्ट केल्यानंतर त्यांनी कोणत्याच JCBला न पकडता वापस त्यांनी आपल्या कार्यालयात आले. आम्ही पुन्हा सरांना भेटलो, सर तुम्ही जी कारवाई का केली नाही, JCB का जप्त करण्यात आली नाही? तर त्या गजानन शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की JCB पकडायचा अधिकार मला नसून मी माझ्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला पाठवतो. तेव्हापासून 4 दिवस झाले या गोष्टीला त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. रात्रंदिवस झिरोमध्ये तिथे गाड्या चालत आहेत. 1690 बराचसा तिथे परवाना आहे, प्रायव्हेट परवाना आहे. प्रायव्हेट परवान्याच्या सातबारा बघितल्यात तर त्याच्यावर पेऱ्याची नोंद आहे आणि पेऱ्याची नोंद असताना यांनी कुठलीच कारवाई केली नाही आजपर्यंत. त्यांना पाठीशी घालणारे उपविभागाधिकारी डोमे मॅडम यांनासुद्धा आम्ही कळवलेलं आहे की तुम्ही तिथे कारवाई करा. यांनी कुठलीच कारवाई केली नसल्यामुळे आम्ही ह्या जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे की त्या निवेदनात आम्ही अशी तक्रार केलेली आहे की बिलोलीचे गजानन शिंदे साहेब तहसीलदार व उपविभागीय अधिकारी क्रांती डोमे मॅडम यांची तात्काळ बदली करण्यात यावी तिथून Biloli तालुक्यातून आणि चौकशी करून जे करोडो रुपयाचा महसूल बुडत आहे त्यांच्याकडून त्यांनी वसूल करावा, अन्यथा आम्ही 19 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहोत.